नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पिंपळनेर येथे विधी सेवा महाशिबीर शासकीय योजनांचा महामेळावा उत्साहात. गरजू पात्र व्यक्तींनी शासनाच्या लोककल्याणकारी योजनांचा लाभ घ्यावा, न्यायाधीश एस जी मेहरे. तालुका प्रतिनिधी अंबादास बेनुस्कर, साक्री. सामाजिक न्याय म्हणजे जो वर्ग समाजाच्या मुख्य प्रवाहापासून लांब आहे, त्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासनाने सामाजिक न्यायाच्या अनेक योजना उपलब्ध करून दिल्या आहेत. गरजू व पात्र व्यक्तींनी शासनाच्या या लोककल्याणकारी योजनांचा लाभ घेऊन आपली प्रगती साधावी, असे प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती तथा धुळे जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती एस जी मेहरे यांनी केले. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे व जिल्हाधिकारी कार्यालय धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथे शासकीय योजनांच्या महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या महामेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी न्यायाधीश श्री मेहरे बोलत होते. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण श्रीमती माधुरी आनंद, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव न्यायाधीश संदीप स्वामी, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर साक्री निलेश पाटील, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, तहसीलदार साहेबराव सोनवणे, अप्पर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ, धुळे जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष राहुल पाटील, जिल्हा सरकारी वकील डी वाय तंवर, तालुका वकील संघाचे अध्यक्ष योगेश कासार यांच्यासह वकील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यायमूर्ती एस जी मेहरे म्हणाले, शासनाने समाजाच्या कल्याणासाठी मोठ्या प्रमाणावर विविध योजना अंमलात आणल्या आहेत. त्यांचा लाभ गरजू व पात्र व्यक्तींनी घ्यावा. विधी सेवा प्राधिकरणामार्फत अनेक योजना राबवण्यात येतात. देश पातळीवर सामाजिक सुरक्षा व मुख्य प्रवाहापासून दुर्लक्षित आहेत, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचे काम या मेळाव्याच्या माध्यमातून करावायचे आहे. ग्रामीण भागातील लोक हे शहरी भागातील लोकांपेक्षा जास्त जागृत असतात, परंतु त्यांना योजनांची माहिती नसते. त्यामुळे अशा मेळाव्यांचा त्यांना निश्चित उपयोग होईल, असे त्यांनी सांगितले. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा माधुरी आनंद म्हणाल्या की, आज आपण मेळाव्यासाठी उपस्थित आहात. हा जो मेळावा संपन्न होत आहे तो भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदा आणि एकोणचाळीस अ मध्ये कार्यान्वित केलेल्या विधी सेवा प्राधिकरण नियम एकोणावीसशे सत्याऐंशी नुसार महाराष्ट्र राज्य जिल्हा विधी सेवा अंतर्गत देण्यात येत आहे. तसेच सर्वांना समान न्याय तत्वावर कोणत्याही नागरिकांना न्याय देण्याचे काम जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत करण्यात येते. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणामार्फत आर्थिक दुर्बल घटकांना तसेच ज्यांचे उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी आहे अशा नागरिकांना कायदेविषयक मोफत सल्ला देऊन न्याय देण्याचे काम केले जात आहे. तसेच पीडितांना नुकसान भरपाईही देण्यात येत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर म्हणाले, नागरिकांना लोककल्याणकारी योजनांची माहिती मिळावी, न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून कायद्याची माहिती व अंमलबजावणी कशी होते याबाबत सविस्तर ज्ञान मिळावे, तळागाळातील जनतेला शासनाच्या योजनांचा लाभ व्हावा यासाठी विधी सेवा महाशिबिर व शासकीय योजनांचा महामेळावा आयोजित करण्यात आला. यामुळे ग्रामीण स्तरावर प्रत्येक ग्रामस्थांना योजनांची व कायद्याची माहिती होईल. जिल्हा प्रशासनाच्या वतीने तीनशे पन्नास पेक्षा जास्त योजना राबवण्यात येतात. आपल्या समाजातील जे दुर्लक्षित घटक आहे त्या महिला, तरुण, दिव्यांग यांच्यासाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती शासनाच्या वेबसाईटवर तसेच मोबाईल ॲपवर देखील उपलब्ध असून योजनेबाबत काही अडचणी आल्यास जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधावा, जेणेकरून प्रशासनामार्फत त्या सोडवण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. या मेळाव्यात बहुतांशी शासकीय कार्यालयाचे स्टॉल एकाच छताखाली आणण्यात आले आहेत. त्यामुळे नागरिकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. जिल्हा पोलीस अधीक्षक धिवरे म्हणाले की जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस विभाग सदैव जागरूक आहे. पोलीस विभागामार्फत एकशे बारा डायलची सेवा दिली जाते. तसेच नागरिक, महिला, मुलींच्या संरक्षणासाठी भरोसा सेल, दामिनी पथक, सायबर सेल, पोलीस दादा, पोलीस दिदी असे उपक्रम राबवण्यात येत असून वंचितांच्या रक्षणासाठीही पोलीस विभाग कटिबद्ध असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या विधी सेवा व शासकीय योजनांच्या महामेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आंबा लागवड कार्यारंभ आदेश, संजय गांधी निराधार योजना अनुदान, गुरांचा गोठा कार्यारंभ आदेश, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना, शबरी आवास घरकुल योजना, माझी कन्या भाग्यश्री अनुदान, दिव्यांग व्हीलचेअर, पोल्ट्री शेड अनुदान, मका वैरण बियाणे वाटप, किराणा दुकानासाठी अर्थसहाय्य अशा योजनांचे लाभ लाभार्थ्यांना देण्यात आले. या महामेळाव्याच्या निमित्ताने महसूल, जिल्हा परिषद, महिला विकास, बाल विकास, आदिवासी प्रकल्प, कामगार विभाग, आरोग्य विभाग, पोलीस विभाग, जिल्हा पुरवठा विभाग, कृषी विभाग, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, राज्य आपत्ती प्रतिसाद दल, सामाजिक न्याय अशा विविध शासकीय विभागांच्या योजनांबाबत माहिती प्रदर्शित करण्यात येणारे स्टॉल उभारण्यात आले होते. या स्टॉलला मान्यवरांनी तसेच लाभार्थ्यांनी भेट देऊन उत्तम प्रतिसाद दिला.